आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
मेट्रोकास्ट केबल नेटवर्क अंतर्गत असलेल्या The News Plus चॅनलचे वृत्तसंपादक जयपाल मारुतीराव खेडकर यांचा आज वाढदिवस. 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी जन्मलेले जयपाल यांच्या नावातच जय शब्द आहे. आपल्या अनोख्या दमदार शैलीदार आवाजासह उत्कृष्ट लेखणीनं त्यांनी The News Plus चॅनलला अवघ्या वर्षभरातच नावारूपास आणलं. स्वतःशीच स्पर्धा करीत चॅनलला नवरूप, नवा आकार देण्यात जयपाल यांनी जय मिळवून दिलाय. बातमी लेखनासह मुलाखती घेण्याचं तंत्र त्यांचं लाजवाब आहे. चॅनलच्या उत्तरोत्तर प्रगतीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. दरम्यान the news प्लसचे डायरेक्टर उमाकांत चौंडे, डायरेक्टर तात्यासाहेब पवार तसंच चॅनलचे संपादकीय हेड प्रशांत संगवे, मुख्य एडिटर वसीम शेख, प्रमुख कॅमेरामन विजय कालेकर, त्याचप्रमाणे सहकारी योगेश वाघ, राजकुमार श्रीमान, सलीम पटेल, रवी काकडे, रवी पवार यांनी जयपाल खेडकर यांना शुभेच्छा देत अभिष्टचिंतन केलंय. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.